नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अंकुश घरी आलेला असतो तेव्हा रमा काळजीनेच त्याला सांगत असते की तू जर का तिला पाहिलं असतंस ना तर तूही घाबरला असतास. अरे काहीतरी विचित्रच वागत होती रे ती, तिने राघूवर हल्ला केला, ते तुला अंकुश हे काहीतरी वेगळंच आहे. तेव्हा अंकुश रमाला म्हणतो की काही नाही ग, स्ट्रेस आहे तिला फक्त. रमा चिडूनच म्हणते तू फक्त हेच वाक्य बोलून आम्हाला गप्प करत आहेस, परंतु हे किती दिवस चालणार. आता त्या दोघांच्याही आवाजाने इकडे अबोलीला जाग आलेली असते. अबोली आतून त्यांचं बोलणं ऐकत असते आणि तिला खूपच वाईट वाटत असतं. तर रमा अंकुशला सांगू लागते की अरे संध्याकाळच्या वेळेस नखं कापू नको म्हणाले तर चिडली माझ्यावर, चित्र वागते ती, मध्येच हसते मध्येच रागावते आणि आज तिने तर राघूवर हल्ला केला, उद्या तुझ्यावर, परवा आजीवर करेल, मग काय करायचंय. तेव्हा अंकुश म्हणतो काय बोलते रमा तू, ती असं काहीही करणार नाही. रमा म्हणते की अंकुश ते काही नाही, तिला त्रास होतोय आणि तिला एका चांगल्या मांत्रिकाची गरज आहे. तेव्हा अंकुश पुन्हा चिडतो, म्हणतो की रमा हा विषय मला पुन्हा या घरात नकोय, मी तिला या सगळ्यातून बाहेर काढीन. आणि असं बोलून अंकुश आता अबोलीकडे येतो. अबोली खिडकीजवळ उभी असते, तिला खूपच वाईट वाटत असतं. अंकुश येऊन प्रेमानेच म्हणतो अबोली उठलीस तू? अबोली मात्र लगेच त्याला मिठी मारत ढसढसा रडायला लागते. तेव्हा अंकुश तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो तर अबोली रडतच म्हणते सर माझ्यामुळे सगळ्यांना त्रास होतोय ना, आज राघूच्या बाबतीत माझ्याकडनं खूप वाईट घडलं ना, पण सर मी हे मुद्दाम केलं नाहीये. तर अंकुश तिला प्रेमाने म्हणतो हो अबोली, कदाचित तुझ्या मनावर कसला तरी मानसिक ताण आहे आणि त्यामुळेच हे सगळं घडतंय. आता तू जास्त विचार करू नकोस, आराम कर पाहू आणि गोळ्या घे, माझं एक छोटंसं काम आहे ते करून मी आलंच. असं म्हणत तो आता प्रेमाने तिला आराम करायला सांगतो आणि निघून जातो. त्यानंतर काही वेळाने अबोली तिच्या नेहमीच्या गोळ्या घेते आणि मनाशी विचार करते की या गोळ्या घ्यायला लागल्यापासूनच माझ्या वागण्यात काहीतरी बदल झालाय, या औषधांमध्ये तर काही प्रॉब्लेम नसेल ना. आणि असा विचार करून अबोली लगेच कुणाला तरी कॉल करते. तर दुसरीकडे अंकुश एका डॉक्टरांना भेटायला आलेला असतो. ते डॉक्टर त्याची जुनी मैत्रीण सोनियाचे फ्रेंड असतात, त्यामुळे अंकुशला देखील ओळखतच असतात. अंकुश म्हणतो मी अबोलीबद्दल बोलायला आलोय, माझी बायको अबोली, तिनेही सोनियासोबत काम केलंय, तुम्ही तिला ओळखतच असाल आणि सध्या ती एका विचित्र फेजमधून जातेय, तिला चित्रविचित्र प्रकारचे भास होतात, माझी आई आजी यांच्याशी वेगळंच काहीतरी वागते, या सगळ्याला कसं हँडल करावं मला कळत नाहीये असं तो सर्व काही सांगू लागतो. तेव्हा डॉक्टर विचारतात तिच्याबद्दल आधी काही घडलं होतं का? तेव्हा अंकुश त्या बहुरूप्याबद्दल डॉक्टरांना सांगतो आणि पुढे बोलतो की तो असणं शक्यच नाहीये, कारण मी स्वतः त्याच्यावर अंत्यसंस्कार केलेत, परंतु माझ्या आईला असं वाटतंय की कदाचित तिला भूतबाधा झालेली असावी. तर अंकुशला सांगतात की आपल्याकडे याला जनरली भूतबाधा होणं वगैरे म्हणतात, परंतु हे असं काहीही नसतं. सायन्सप्रमाणे हा एक मेंदूचा आजार आहे. जेव्हा एखादी गोष्ट मेंदूमध्ये घट्ट बसते ना, एखाद्या प्रकारची भीती, तेव्हा ती सतत आठवून माणूस काहीतरी गोष्ट तयार करतो आणि तीच सांगत सुटतो. तेव्हा अंकुश विचारतो, पण यावर काय उपाय आहे? तेव्हा डॉक्टर सांगतात, यावर प्रेम हाच एक उपाय आहे. प्रेमानेच हा आजार बरा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही अबोलीसोबत जास्तीत जास्त वेळ घालवा, आपल्याला तिला जपायला हवं. आणि या सगळ्यात जर का तिच्या मनातील भीती जिंकली ना तर तिला बरं करणं अवघड होऊन बसेल, असं डॉक्टर अंकुशला समजावतात. तेव्हा अंकुश त्यांचे आभार मानून तिथून निघतो. तर इकडे अबोली आता चाळीत परत येते. तेव्हा राणीबाई तिला जवळच्या चौकात एक पूजा आहे, चल ना असं विचारतात. अबोली म्हणते, होय, घरातील सगळे येतच असतील. तर इकडे घरी आता आजी अबोलीची वाट पाहत असते. राघूला म्हणते, तिला एकटीला का जाऊ दिलंस? तेव्हा राघू म्हणते, आई अगं मी घरात एकटेच होते, मला भीती वाटली ग. रमा देखील आजीला म्हणते, जर का आपण तिला पूजेला घेऊन गेलो आणि तिकडे काही घडलं तर, त्यापेक्षा मी अंकुशला फोन करून बोलावून घेतलंय. तर अबोली आता बाहेरच उभं राहून त्यांचं हे सगळं बोलणं ऐकते. तिला मनातून खूपच वाईट वाटतं, परंतु तशीच स्वतःला सावरत आत येते. तेव्हा रमा विचारते, काय ग कुठे गेली होतीस? अबोली सांगते, काही नाही आजी, इथेच बाहेर जरा काम होतं. तर आजी म्हणते, बरं चल आता आमच्यासोबत देवळात. अबोली मात्र नकार देते आणि त्यानंतर राघूजवळ येऊन म्हणते की राघू खरंच सॉरी, मला माफ कर, मी काय वागले मला काहीच आठवत नाही, परंतु अंकुश सरांनी मला सगळं सांगितलंय. डोळ्यात पाणी येतं आणि ती सांगते की मला लवकर यातून बरं व्हायचंय, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांनाच त्रास होतोय. तेव्हा रमा म्हणते, त्रास नाही ग, परंतु आम्हाला तुझी आणि सगळ्यांचीच खूप काळजी वाटतीये. बरं आता तू जेवण कर, गोळ्या घे आणि आराम कर, असं सांगून ते आता बाहेर निघतात. तर दुसरीकडे अंकुश त्या डॉक्टरांच्या क्लिनिकच्या बाहेर येऊन विचार करतो की डॉक्टर अक्षय बरोबरच बोलत होते, मला अबोलीला वेळ द्यायलाच हवा. आणि तो लगेच क्रिशला फोन करतो आणि सांगतो की मला जरा घरी जावं लागेल, त्या बहुरूप्याची जी केस आहे ना ती सगळी तू हँडल कर, कारण आत्ता अबोलीला माझी गरज आहे, तिला लवकरात लवकर या सगळ्यातून बाहेर काढायचं आहे. तेव्हा क्रिश म्हणतो, होय सर, आता अबोलीला तुमची गरज आहे, कारण तिने घरावर येणारं प्रत्येक संकट स्वतःवर घेतलंय. तुम्ही काळजी करू नका, मी या केसच्या मुळाशी जाईल. तर इकडे अबोली जेव्हा स्वयंपाक करत असते तिला लॅबमधनं फोन येतो. ते सांगतात की तुम्ही काही टेस्ट केल्या होत्या, त्याचे रिपोर्टचे रिपोर्ट्स पाठवले आहेत. तेव्हा अबोली विचारते, नक्की काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा ते गृहस्थ विचारतात, तुम्ही काही गोळ्या घेतात का? अबोली होकार देते. त्यावर ते सांगतात की मग हा सगळा त्या गोळ्यांचाच परिणाम असू शकतो, अँझायटी, हॅलुसिनेशन हे सगळे त्या गोळ्यांचे साईड इफेक्ट असू शकतात. तेव्हा अबोली लगेचच ती घेत असलेल्या त्या गोळ्यांचे फोटो त्या गृहस्थांना पाठवते आणि ते गृहस्थ स्पष्टपणे सांगतात की मॅडम, या गोळ्या घेणं लगेच बंद करा. त्यानंतर अबोली घाबरतच मनाशी विचार करते, म्हणजे माझा संशय खरा होता तर परंतु या गोळ्या तर त्या डॉक्टर अनुजांनी दिल्या होत्या ना. आणि तितक्यात आता लाईटची लुकझुक होणं सुरू होतं. अबोली खूप घाबरते, बाहेर डोकावते आणि मनाशी म्हणते, चाळीतली लाईट तर नॉर्मल आहे, मग घरातल्या लाईटला काय झालं असेल? तशीच कसंबसं स्वतःला सावरते आणि भाजी चिरायला लागते. आणि त्यानंतर लगेचच पुन्हा एकदा लाईटची लुकझुक होणं सुरू होतं. अबोली खूप घाबरते. तितक्यात तो बहुरूपी आता तिच्या मागनं जातो. दरवाजा उघडाच असतो. अबोलीला कुणाची तरी चाहूल लागते. शेजारीच असलेला चाकू ती हातात घेते, मोबाईलचा टॉर्च ऑन करते. हवेमुळे दरवाजा वाजत असतो. अबोली जाऊन पटकन दरवाजा बंद करते आणि ती खूपच घाबरलेली असते. आता घरात पूर्णपणे अंधार असतो. ती आता मोबाईलच्या टॉर्चमध्येच आजूबाजूला कोणी आहे का ते शोधत असते आणि तितक्यात रूममधून असलेला तो बहुरूपी विचित्रपणे अबोली अशा हाका मारू लागतो. ते आवाज ऐकून अबोली खूप घाबरते. तो बहुरूपी पुन्हा विचित्र आवाजातच म्हणतो की अबोली मी आहे. आणि ते ऐकताच अबोली आता त्या दिशेने जाते आणि टॉर्च समोर करून पाहते तर समोरच तो बहुरूपी तिच्याकडे पाहून हसू लागतो. एक क्षण अबोली तर खूप घाबरते आणि लगेचच तिला अंकुशचे शब्द आठवतात की जेव्हा केव्हा तो तुला पुन्हा दिसेल ना तर घाबरायचं नाही, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं, असं की त्यालाही धडकी भरली पाहिजे. अबोली आता तिचं सगळं बळ एकवटते आणि तिच्या हातातील चाकूने जोरानेच समोर उभ्या असलेल्या त्या बहुरूप्यावर वार करते आणि क्षणातच तो बहुरूपी तिथून पळ काढतो. अबोली पुढे पाहते तर दरवाजा देखील उघडा असतो. घाईनेच ती चाळीत येते. तो बाहेर कोणीही नसतं. घाबरलेली अबोली पुन्हा एकदा घरी येते आणि तितक्यातच लाईट पुन्हा एकदा चालू होते. अबोलीचं समोर लक्ष जातं, त्या चाकूला रक्त लागलेलं असतं. अबोली धक्क्यानेच ते पाहत म्हणते की जर का तो आत्मा आहे तर आत्म्याला रक्त कसं? का हा सगळा माझा भास असेल तर हे रक्त कुठून आलं? म्हणजे नक्कीच तो बहुरूपी मेल्याचं सोंग घेऊन मला घाबरवू पाहतोय. हा सगळा मानवी खेळ आहे, खूप मोठं कारस्थान आहे. म्हणूनच आता यामागचं सत्य तर मी शोधणारच असा अबोली ठाम निश्चय करते. तर त्याचवेळी दुसरीकडे हा बहुरूपी त्याच्या खोलीत आलेला असतो. त्याने मुद्दामहून स्वतःच्या चेहऱ्याला त्या भाजल्याच्या खुणा चिटकवलेल्या असतात. ते सर्व काही बाजूला करत असतो. त्याच्या हाताला अबोलीने मारलेल्या चाकूची निशाण असते. तो रागाने स्वतःशी म्हणतो की अबोली, आज तू माझ्यावर वार केलास ना, आता मी तुला सोडणार नाही. तर पुढील भागात अबोली स्वतःशी म्हणते की माझ्या मनातील शंका किती खरी आहे ना हे तपासायची वेळ आता आली आहे आणि त्यासाठीच आज या घरात एक खूप मोठा धमाका होणार. त्यानंतर काही वेळाने अबोली तोंडावर पदर घेऊन बेडवर बसलेली असते. अंकुश येऊन म्हणतो की चल अबोली, मी आलोय, आपल्याला जायचंय ना.
आणि तो तिच्या तोंडावरील पदर बाजूला करतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. अबोलीने वेगळाच अवतार धारण केलेला असतो. रागानेच अंकुशकडे पाहते. अंकुश घाबरूनच बाजूला होतो, तर अबोली विचित्र आवाजात त्याला सांगू लागते की मी कोणी नाहीये अंकुश, मी बहुरूपी आहे. ती बेडवर उभी असते आणि तिचं ते अकराळ विक्राळ रूप पाहून अंकुश घाबरूनच बाहेर धाव घेतो. त्यानंतर अबोली स्वतःशी म्हणते की आता माझा खेळ सुरू. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.